नामदेवरावजी भोसले साहित्यिक हे आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल. आबा ठकसेन शितोळे या शाळेत.
आज श्रीमती बबताई टाकळकर आश्रमशाळा माध्यमिक विद्यालय आणि प्राथमिक आश्रमशाळा या शाळेमध्ये आदर्श शिक्षक म्हणून ज्यांचा आज सन्मान आहे आणि जे सेवानिवृत्त होत आहे असे आमचे आदर्श गुरु आणि ज्यांच्या हातानं आम्हाला दोन घास भरवले असे आळकोटे मॅडम. खरं तर काय बोलावं ते कळेनाच झालं आहे. मी चार दिवस मला चार दिवसापूर्वी गायकवाड मॅडमने पत्रिका पाठवली, तुला या कार्यक्रमाला यायचं आहे. मी छत्तीसगडमध्ये होतो. माघारी येताना चार दिवस विचार करतोय की ज्या शाळेमध्ये तिथे जावं आणि काय बोलावं आणि कुठून सुरुवात करावं, कारण या व्यासपीठावर आज जे ज्ञानवंत, कीर्तिवंत, गुणवंत माझ्यासमोर बसलेले सर्व आदर्श गुरु, या ठिकाणचे सर्व विद्यार्थी मित्र, विविध गावातील गरीब झोपडीमधून हाल अपेष्टामधून या ठिकाणी शिक्षणासाठी सर्व या ठिकाणी घेत घेत असलेले, शिक्षण घेत असलेले आणि त्यांना शिकवत असलेले आमचे सर्व गुरुवर्य. आज या ठिकाणं सुरू करताना सर आठवण येते की कदाचित तुमची भेट झाली असेल का नसेल आम्हाला माहीत नाही, परंतु या ठिकाणं ज्यांनी आम्हाला शिक्षणासाठी दोन वर्ष शाळा सोडल्यानंतर ॲडमिशन दिलं ते कैलासवासी कर्डिले सर. आई बाबानंतर प्रेम करणारं पोर, जंगलामध्ये राहणारा पोरगा, नववीपर्यंत चौदा शाळा बदलणारा, शेहेचाळीस गाव भिक्षा मागणारा पोरगा, ज्यांच्याकडं चोर दडेखोर म्हणून हमेशा पाहिलं जात होतं, ज्यांना गावामध्ये यायला स्थान नाही, कुत्र्यांना मात्र स्टायलिशचं घर मिळत होतं, अशा समाजातून लहानाचा मोठं होत असताना पोलिसांच्या भीतीनं जंगलाच्या बाहेर कधी आलं नाही. परंतु एक दिवस शोध घेता घेता एवढा शोध झाला की निमगाव म्हाळुंगीमध्ये श्रीमती बबेताई टाकळकर आश्रमशाळा आहे आणि त्या शाळेमध्ये कसलाही खर्च लागत नाही, फक्त आपण त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घ्यायचं आणि त्या ठिकाणी शिकायचं आहे. एक्क्याण्णवला या ठिकाणी कर्डिले सरांनी आम्हाला ॲडमिशन दिलं आणि एक्क्याण्णव ते अठ्ठ्याण्णवपर्यंत जे मिळालं ते एक तास तर निश्चितच पुरणार नाही सांगताना, कारण आजची ही स्थिती पाहत असताना या शाळेची सुरुवात काकांनी इतक्या चांगल्या रीतीने केली. आमच्यासारख्या गरीब घरातील मुलांना शिकावं, त्यांनी घडावं आणि त्यांनी पुढं जावं असं वाटत देखील नव्हतं. मी विचार करतोय या ठिकाणी बसताना, आज एवढे जण या व्यासपीठावर बसलेले आहेत, झाड तेच आहे, इमारत तेच आहे. पूर्वी कसं होतं, त्या झाडाच्या शेजारी टाकी होती, पहाटे चारला कांबळे काका उठवायचे आणि जर वेळेवर उठलं नाही तर पवार सरांचं दांडकं एवढं सुळसुळाट थंडीच्या दिवसात बसायचं ते वा वा. त्या दांडक्याची आठवण आज वेळ झाली तर उठून पहाटे चारला उठून बसण्याची सवय लागलेली आहे. म्हणजे एवढं ते दांडकं त्यावेळेस धडा देत होतं. ते दांडकं आपल्याला खायचंच नाही या विचाराने व्यायामाला सुरुवात झाली. योगायोग सरांचं कुस्तीचं आवड आणि कुस्तीच्या आवडीने हे बोलण्याचं मला मी मुद्दामून दहा मिनिटं जास्त घेणार आहे की पुढच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ते घेणं गरजेचं आहे. आपण प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी येतो आणि शिक्षकांना माहीत नसतं की प्रत्येकाची हाल अपेष्टा काय आहे, त्याची चूल पेटते का नाही पेटत आहे, त्याची घराची परिस्थिती चांगली आहे का नाही आहे. आणि गावामध्ये शिक्षण घेताना या ठिकाणी दुसऱ्या गावात येऊन गावातील लोकांशी नाळ जोडताना आमच्या वेळेस तर फार भयंकर परिस्थिती होती साहेब. आमच्या वेळेस असं होतं की इथं जेवायचं आणि आठ दिवसांनी कपडे धुवायला म्हाळुंगीला जायचं, आम्हाला पाणी नव्हतं त्यावेळेस. आणि अशा काळामध्ये आम्हाला या शिक्षकांनी जीवापार सांभाळावं, म्हणजे पाच किलोमीटरचं अंतर आहे, त्यावेळेस पाण्याची सोय नव्हती, त्यावेळेस पाण्याचा विषय नव्हता, परंतु शिक्षकांचा संघर्ष होता. वेळेवर पगार नसायचे, याय जायला वाहनं नसायचे या ठिकाणं, आणि अशा भयंकर परिस्थितीमधून आमची सुद्धा थोडी फरफड होत होती, होत नव्हती असं नाही, परंतु घरी गेलं तर काय आणि इथं शिकल्यानंतर काय, तर या सर्व आदर्श गुरूंनी आम्हाला शिकवताना घराचं कसलंही त्यांचं सगळ्या विषयाचं दूर करून आम्हाला मुलं म्हणून सांभाळताना आज आनंद वाटत आहे. माझ्यासारखा एक आश्रमशाळेचा विद्यार्थी नववी शिकलेला, जिथं ग्रॅज्युएशन शिकला असतो तर अजून पुढं काहीतरी झालं असतं असं वाटतंय, परंतु नववी शिकलेला पोरगा नववीपर्यंत चौदा शाळा बदलतो, शेहेचाळीस गाव मागून खातो, मागता मागता एवढा मागतो, मनामध्ये जिद्द असावी. राष्ट्रपतींच्या शेजारी बसून जेवतो आणि त्यांच्या हाताने सन्मान घेतो. या आश्रमशाळेचा विद्यार्थी म्हणून माझा आज अभिमान आहे.
सहा राज्यपाल साहेबांच्या पुढे राजभवनात जातो, आदिवासींचा प्रश्न मांडतो, मांडता मांडता एवढं मांडतो की ज्या समाजाला चोर दरोडेखोर म्हणून बोललं जात होतं त्या समाजातले शहाण्णव हजार कुटुंबांना मी गुन्हेगारी जीवनातून मुक्त करून त्यांना सन्मानाने गाव व्यवस्थेमध्ये रहिवास देऊन त्यांना तुमच्या समाज कल्याण विभागातून, आदिवासी विभागातून भांडणं करून घरकुल मिळवून देण्याचं काम आपल्याला करण्यात यश आलं. हे सगळं श्रेय माझ्या आदर्श गुरूंना जातं. त्यापैकी गायकवाड मॅडमचं मला आज आवर्जून बोलायचं आहे की एक वर्ष आमचं पहिल्याच वर्ष होतं आणि पहिल्या वर्षी आम्ही रानातली पोरं, शिकारी करणारी पोरं, चित्र पारवा पकडणारी पोरं या ठिकाणी आले तरी साहेब आम्ही पारवा पकडत होतो. इथं लांडगे सरांचं आहे का नाही मला माहित नाही. लांडगे सर कुठं आहेत का? तर लांडगे सरांचा मळा होता तिकडे, लांडगे साहेब बापूंचा. आणि त्या मळ्यामध्ये मटण जर खायचं आठवण झालं तर इथं काही मिळत नव्हतं ना, आम्ही हाडातली मंडळी. तर तिथं डोळे जागे आहे बघा, इथं सोवा डोळे जागे, तिथं ते पारवेची विहीर म्हणून थोडासा विषय आहे. एक दोर संध्याकाळी जायचं, पारवे काढायचे, सात आठ पारवे पकडायचे, तिकडेच भाजायचे. आळकोटे मॅडमचं आता योगायोग त्या कार्यक्रमाला मला आज आदर्श माता आहेत त्या, की ज्यांचे दोन भाकरी खाऊन आम्ही लहानाचं मोठं झालं त्यांच्या त्या. असं वाटणं झालं की आज डोळ्यात पाणी येत आहे की ज्यांनी जीवापार आम्हाला जपलं आणि जीवापार विषयातून आम्हाला या ठिकाणा शिक्षणाचे धडे दिले. आज आनंद एवढा वाटत आहे की ज्या पोरांनी रात्रीचं पारव पकडावं, त्याचं विक्री करून शिक्षणाचा खर्च भागावा, तर आपल्याला खूप मोठी संधी आहे की मी मला वाटतं तीनदा चार वेळेस आपल्याला समाज कल्याण आयुक्तालयात भेटलो आणि त्यावेळेस आपल्या पहिल्या भेटीत बी आपल्याला मी बोललो होतो की माझ्या आश्रमशाळेला एक दिवस भेट द्या. आज आनंद वाटतोय की आज आपण बी आहात, आज मॅडम बी आहेत, आज सर्व शिक्षक स्टॉफ बी आहे आणि आज विशेष म्हणजे आमचे अन्नदाता काका देखील आहेत. हजारो मुलं शिकले, हजारो मुलांच्या घरामध्ये प्रकाशाचा दिवा आला आणि काकांच्या त्या आशीर्वादामुळे आला. आज या ठिकाणी सर्व शिक्षकांचं आणि सर्व आदर्श गुरूंचं मनापासून अगदी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचं आभार मानतो, कारण त्यांनी घरचं सुख त्यागून आम्हाला ज्या प्रेमानं म्हणजे मुलांच्या प्रेमानं आम्हाला लहानाचं मोठं केलं, या ठिकाणी वागवलं, आदर्श शिक शिक्षणाचे धडे दिले. विशेष म्हणजे लोंढे सर असतील की त्यांचं गणित मला आवर्जून बोलायचं, काळे मॅडमचं की जेवढं आई वडिलांचं मला ध्यान होत नाही तेवढं आज मॅडम मला तुमचं ध्यान होत आहे प्रत्येक ठिकाणी. कारण त्यांची एक बुक्की एवढ्या जोरात मारायच्या आणि म्हणायच्या, ठोंब्या तुला जर इंग्लिश नाही आलं तर तुला प्रत्येक ठिकाणी माझी आठवण आहे. आज मॅडम खरंच येत आहे.
तीस वर्ष मी असं एक कलेक्टर ऑफिस नाही की मला नावाने ओळखत नाही, असं एक एस पी नाहीत की मला नावाने ओळखत नाही. सत्तावीस राज्यामध्ये या श्रीमती बबईताई टाकळकर आश्रमशाळेचे विद्यार्थी म्हणून सत्तावीस राज्यामध्ये काम करताना अतिशय आनंद वाटतो. आणि जाईल त्या ठिकाणी पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देताना आज अभिमानानं सांगेन की या आश्रमशाळेचा विद्यार्थी एवढा इमाने इतबारे काम करायला लागला. सहा डीवायएसपी, एकोणीस पी आय आणि तीन तहसीलदार यांना चुकीच्या कामामुळे सस्पेंड करण्यात मला यश आलं. ही सगळी ताकद या श्रीमती बबईताई टाकळकर आश्रमशाळेची आहे. आणि अशाच रूपेनं आज खरं तर त्यांना कोणत्या विषयातून हे करेन, परंतु भगवंतांना गायकवाड मॅडम आणि अळकोटे मावशींना ताकद द्यावी, त्यांनी थांबू नये, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन हमेशा चालू ठेवतील अशा आशा बाळगतो. आपल्या सर्वांची परवानगी घेतो तो मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भोसले साहेब. खऱ्या अर्थानं नामदेवराव भोसले साहेबांनी शालेय जीवनामध्ये राज्यामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला होता, तर त्यांचं सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून कौतुक करायचे. यानंतर निमगाव म्हाळुंगीचे सरपंच बापूसाहेब काळे आणि श्रीमती बबईताई टाकळकर आश्रम शाळेचे माजी विद्यार्थी देऊन सन्मानित करण्यात येईल.